दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचित आणि एमआयएम यांच्या आघाडीनं छत्रपती संभाजीनगर मध्ये बाजी मारत इम्तिहाज जलील यांचा विजय घडून आणला होता मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत इम्तिहाज यांना शिवसेना शिंदे गटाच्या संदीपान भुमरेंकडून पराभवाचा सामना करावा लागल्यामुळं ते पुन्हा विधानसभेच्या लढाईसाठी सज्ज झालेत सध्या त्यांच्या समोर दोन मतदारसंघांचा पर्याय खुला आहे हे मतदारसंघ कोणते तिथली वर्तमान स्थिती काय पाहूया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी पूजा आणि आपण पाहतात महाराष्ट्रभूमी काल एम आय एम पक्षाचे सर्वे सर्व असुद्दीन ओवीसींनी आपल्या छत्रपती संभाजीनगर दौऱ्या दरम्यान आगामी विधानसभेसाठी पाच उमेदवारांची घोषणा केली आहे यात त्यांनी मालेगावातून मुफ्ती इस्माईल यांना उमेदवारी दिली त्याशिवाय मुंबई मतदारसंघातून रईस लष्करी याचं नाव घोषित करण्यात आलंय तसंच सोलापुरातून साजिद खान यांना मैदानात उतरवलंय तर धुळ्यातून फारुख प्रदेशाध्यक्ष आणि माजी खासदार इम्तियाज नाव कुठेही घोषित करण्यात आलं नाहीये मात्र ते कोणत्या मतदारसंघातून मैदानात असतील यावर पक्षानं अजूनही सस्पेन्स ठेवलाय मात्र जलील हे छत्रपती संभाजीनगर पूर्व किंवा मध्य विधानसभा मतदारसंघातून मैदानात उतरवण्याची शक्यता आहे यातही ते पूर्व मतदारसंघाची निवड करतील अशी जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे या पाठीमागचं कारण पाहिलं तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत संभाजीनगर पूर्व मतदारसंघातून जलील यांना मिळालेलं मताधिक्य होय या मतदारसंघातून इम्तियाज जली एकोणनव्वद हजार एकशे त्रेचाळीस मतं होती तर शिंदे गटाच्या दोनशे अठ्ठावीस मतं होती था। याशिवाय ठाकरे गटाच्या चंद्रकांत खैरेंना अडवतीस हजार तीनशे पन्नास मतं या मतदारसंघातून मिळाली होती या तिरंगी लढतीत जलील यांनी बाजी मारत पंचवीस हजार नऊशे पंधरा मतांची आघाडी घेतली यामुळे हा मतदारसंघ एम आय एम च्या गोटात दाखल झाला पाहिजे असा मानस त्यांचा असल्याचं सांगितलं जात आहे त्यासाठी जलील इथून मैदानात उतरतील अशी शक्यता आहे तसंच बघायला गेलं तर दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीतही इथं ता एमआयएमचा उमेदवार विजय झाला असता मात्र समाजवादी पार्टी आणि बहुजन समाज पार्टीच्या उमेदवारांमध्ये झालेल्या मतविभागणीत इथं भाजपच्या अतुल सावेंचा विजय झाला पण यंदा इम्तियाज जलील स्वतः इथून मैदानात असले तर मतविभागणीचा धोका कमी होईल तसंच विद्यमान आमदार अतुल सावेंच्या देखील पुलंबरीतून लढण्याच्या चर्चा आहे आता संभाजनगर मध्य मतदारसंघातून देखील इम्तियाज जलील मैदानात उतरण्याची शक्यता आहे हा मतदारसंघ शिवसेनेचा बाले किल्ला मांडला जायचा मात्र त्यांनी दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत जलील यांनी शिवसेनेच्या प्रदीप यांचा पराभव करत सेनेच्या या बाले किल्ल्याला सुरंग लावला होता त्यानंतर दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत देखील हा मतदारसंघ एम आय एम कडे आला असता मात्र वंचित आणि राष्ट्रवादीत झालेल्या मतविभागणीत या ठिकाणी प्रदीप जयस्वालांचा विजय होऊ शकला मात्र वर्तमानातली स्थिती पाहिली तर इथून वंचितचा प्रभाव ओसरल्याचं दिसतंय शिवाय प्रदीप जयस्वाल यांच्याबद्दल देखील मतदारसंघात अँटी इन्कम्पन्सी पाहायला मिळते शिवाय या मतदारसंघात लोकसभेला जेलिलांना सव्वीस हजार एकशे सत्त्याण्णव मतांची आघाडी होती तसंच ठाकरे गट देखील इथून मैदानात असणार आहे त्यामुळे इथे दोन्ही शिवसेनेत मतविभागणी होऊन एम आय च्या उमेदवाराचा विजय होण्याची दाट शक्यता आहे तर यावरची तुमची प्रतिक्रिया काय तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा